नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण घरच्या घरी अगदी सोप्या पध्दतीने चिकन 65 बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय चिकन 65 किती छान दिसतंय. चिकन 65 जेवढं छान दिसतंय त्याचप्रमाणे त्याची चव सुद्धा खूप छान आहे. कढीपत्ता, लसूण, मिरची, काळी मिरी ह्याची चव एकदम छान चिकनला येते. तुम्ही बघू शकताय चिकन आतल्या बाजूनी सुद्धा छान शिजले बघा. चला तर बघूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने चिकन 65 बनवण्यासाठी लागणारं साहित्य. चिकन 65 बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम त्यामध्ये आपण एका लिंबाचा रस घालून घेऊया. 2 चमचे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालूया. 10 कढीपत्त्याची पानं आपण बारीक चिरून घेतलेली आहेत ती घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल पावडर किंवा तुम्ही इथे कलर वापरलात तरी चालेल. 1 चमचा चिकन मसाला किंवा गरम मसाला घ्यायचा आहे, तर मी इथे चिकन मसाला घेतलाय. 1 चमचा धणे जिरे पूड घेतली आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी घट्टसर असं दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचंय. चिकनला मसाला लावल्यानंतर हे चिकन तुम्ही रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा किमान 2 तास तरी मसाला लावून चिकन ठेवून द्यायचंय. चिकनला आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता हे चिकन 2 तासासाठी आपण झाकून ठेवूया. चिकनला मसाला लावून 2 तास झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि या मसाला लावलेल्या चिकनमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया. तुम्ही यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. तांदळाचं पीठ चिकनच्या तुकड्यांना चांगलं चोळून घ्यायचंय. आता हे चिकन आपण तळून घेऊया. चिकन तळून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये मसाले लावलेले चिकनचे तुकडे घालून घेऊया.
गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. 1 मिनिटानंतर चिकनचे तुकडे तेलामध्ये पलटी करून घ्यायचे. चिकन आपल्याला कुरकुरीत असं तळून घ्यायचंय. तेलात घातलेले चिकनचे तुकडे सर्व बाजूनी छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. आता हे चिकनचे तुकडे आपण काढून घेऊया. उरलेले चिकनचे तुकडे सुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. चिकन 65 बनवण्यासाठी आपण सर्व चिकन छान तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय चिकन छान तळलं गेलेलं आहे. आतून सुद्धा चिकन छान शिजलंय बघा. आता हे तळून घेतलेल्या चिकनला आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. फोडणी बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात 1 चमचा तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून त्याचे तुकडे करून घालायचे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्या तेलामध्ये घालायच्या आहेत.
तळून घेतलेलं चिकन फोडणी न देता सुद्धा तुम्ही खाऊ शकताय, पण फोडणी दिल्याने चिकन 65ला एक छान चव येते. लसूण हलका गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण छान हलक्या गुलाबी रंगावर परतलं गेलेलं आहे. आता ह्या फोडणीमध्ये तळून घेतलेले चिकनचे तुकडे घालून घ्यायचे. फोडणीमध्ये चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचंय. वरतून अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचंय. चिकन 65 छान तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची आपली रेसिपी चिकन 65 छान तयार झाले बघा. तुम्ही बघू शकताय चिकन 65 किती छान दिसतंय. हे जेवढं छान दिसतंय तेवढं चवीला सुद्धा खूप छान लागतंय. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.